आज आहे ना आपण मैद्याची पिठाची शंकरपाळी न करता गव्हाच्या पिठाची पारंपरिक पद्धतीने शंकरपाळी करून घेणार आहोत ना, त्यामध्ये डालडा किंवा तूप न वापरता. सात वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. सात वाटीसाठी इथे गोडासाठी साडेतीन वाटी साखर घेतली आहे. इथे आपण एका पातेल्यामध्ये साखर, दोन वाटी दूध, अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी तेल घालून घेणार आहोत. हे सर्व जिन्नस आपल्याला गॅसवर छान उकळवून घ्यायचे आहेत. त्याचे कोणतेही तार वगैरे करायचे नुसतं आपल्याला साखर विरघळीपर्यंत वितळून घ्यायची आहे आणि छान गरम करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पिठामध्ये हे सर्व पाणी वापरून आपल्याला पीठ छान घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर इथे मोठी पोळी लाटून त्याला दोन्ही बाजूने छान असं गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या असल्यामुळे तेलामध्ये मंद आचेवर फ्राय करायचे आहेत, जेणेकरून लेअर सुटूपर्यंत. इथे बघू शकता भरपूर सारे लेअर सुटले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.